नमस्ते, माझे नाव सृष्टी. माझ्या गोष्टीचे नाव ससा आणि डोंगर. एक असतो एक असतं जंगल, त्यात खूप ससे राहायचे.
जंगल.
एक ससा इकडून तिकडून उड्या मारायचा, मित्रांसोबत खेळायचा.
जंगलाच्या
जंगलाच्या बाजूला एक उंच डोंगर होता. त्या जंगलाकडे ससा दररोज पाहायचा. त्या सशाच्या मनात विचार होता की मी हा डोंगर चढू शकेन का?
एक दिवस.
एक दिवस त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर पोचल्यावर खूप थकला. त्याने थोडा वेळ आराम करायचे ठरवले.
थोडा वेळ आता
त्याला खूप तहान लागली. पाण्याचा खळखळ आवाज आला. पाण्याच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. पोट भरून पाणी पिलं.
आता
त्याला आता खूप ताकद आली.
त्याने पुन्हा
त्याने पुन्हा डोंगर चढायला सुरुवात केली.
शेवटी
शेवटी तो डोंगराच्या माथ्यावर पोचला.
डोंगरावरून
डोंगरावरून खूप सुंदर जंगल खूप सुंदर दिसायला लागले.
जंगल
धन्यवाद.
नमस्ते, माझे नाव आहे आरव. माझ्या गोष्टीचे नाव आहे ससा आणि डोंगर. एक होते जंगल.
जंगलात
त्याच्यात खूप ससे राहायचे. एक ससा इकडून तिकडून फिरायचा. एक
मित्रांसोबत
मित्रांसोबत खेळायचा.
जंगलाच्या
जंगलाच्या बाजूला एक डोंगर होता.
उंच त्या डोंगराकडे
ससा रोज
पाहायचा. त्याच्या
त्या मनात विचार होता की
आपण हा डोंगर चढू शकेल का? एक दिवस
सशाने डोंगर चढायला
सुरुवात केली.
बरे.
बरेच अंतर बरेच अंतर पोचल्यावर ते खूप थकला.
गेल्या.
त्याने थोडा वेळ आराम केला.
त्याला खूप तहान लागली होती.
पाण्याचा
त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. मग त्या पाण्याच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. त्याने पोटभर पाणी पेले. त्याला ताकद आली.
पुन्हा.
पुन्हा त्याने डोंगर चढायला सुरुवात केली.
शेवटी.
शेवटी त्या माथ्यावर पोचला.
डोंगरावरून डोंगरावरून
खूप डोंगरावरून खूप सुंदर जंगल दिसले. नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते, माझे नाव देविका. माझ्या गोष्टीचे नाव ससा डोंगर.
एक जंगल.
एक एक जंगल होता. त्याच्यात खूप ससे होते.
एक
एक ससा इकडून तिकडून फिरत असतो.
मित्रांबरोबर
त्याच्या मित्रांसोबत खेळायचा.
डोंगराच्या बाजूला.
डोंगराच्या जंगलच्या बाजूला एक उंच डोंगर होता.
एक ससा रोज
ससा रोज
त्या डोंगराकडे
पाहायचा.
त्याच्या
मनात
आपण डोंगर चढू शकेल का?
एक त्याने डोंगर चढायचे ठरवले.
दिवस बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला.
बरेच अंतर
मग त्यानं थोडासा केला.
आराम
त्याला खूप
खूप तहान लागले.
त्याला
त्याला
पाण्याचा
खळखळ आवाज आला.
मग तो
त्या पाण्याच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. त्याने खूप पोट भरून
पाणी पिले.
त्याची
त्याला
त्याला
खूप ताकद लागली.
ताकद आली.
पुन्हा
पुन्हा तो डोंगर
चढून वर गेला. मग डोंगरावरून
डोंगरावरून खूप सुंदर जंगल दिसले.
धन्यवाद.